बलिराजा शेतकरी मंडळ वाडा वेसराट, पावसकरवाडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी यांनी ठेवलेला बैलांच्या शर्यतीचा सामना. प्रमुख उपस्थिती म्हणून रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत आणि तसेच राजेंद्रजी विष्णू महाडिक यांचं मंचावर आगमन झालेलं आहे. काहीच वेळात त्यांचा सत्कार होऊन ते काही भाषण करणार आहेत. काय बोलणार याकडे लक्ष लागलेले आहे सर्वांचं. पुष्पगुच्छ देऊन सामंत यांचं स्वागत झालेलं आहे. मोठी अफाट गर्दी अशी बघा. उदयजी सामंत हे राजेंद्रजी महाडिक यांचं स्वागत करताना दिसत आहेत. पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करत आहेत. त्यानंतर इथे पोस्टरबाजी लागलेली आहेत. उदयजी सामंत, त्यानंतर राजेंद्रजी महाडिक, निकम साहेब आमदार चिपळूण एरियाचे. त्यानंतर ड्रोनच्या सहाय्याने मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. अशा पद्धतीत गावठी बैलांची किल्लारी जोडी पळताना दिसत आहे. अफाट असं पब्लिक, चाहते हे तुम्हाला दिसत आहेत. प्रत्येक कानाकोपऱ्यातून बैलजोडी घेऊन येतात इथे. तुम्ही बघू शकता झाडावर देखील पब्लिक वरून पाहत आहे. ही बैलांची जोडी तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर आपण मंचावर थेट जाऊया. हा वरतून ड्रोनच्या सहाय्याने मी व्ह्यू घेतलेला आहे. अशा पद्धतीत एवढं मोठं मैदान आणि त्या मैदानामध्ये शर्यतीचा सामना भरवलेला आहे. भर पावसामध्ये पब्लिक छत्र्या घेऊन बांधावरती थांबलेला आहे. आता थेट जाऊया मंचावरती. उदयजी सामंत हे काय बोलतात बघूया.
पेरणी करणं, लावणी लावणं, या सगळ्या प्रथम प्रथा परंपरा आपल्या कोकणातल्या आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहेत.
चालू चालू केलं.
पण ही अभिनव स्पर्धा आहे. अशी स्पर्धा मला असं वाटतं की कुठंच होत नाही. ही अभिनव स्पर्धा आहे आणि या अभिनव स्पर्धेमध्ये जिद्द लागते, चिकाटी लागते आणि संयम देखील लागतो. कधी कधी चांगली नांगरणी करणारी गाडी देखील या स्पर्धेतनं बाद होते.
आणि कधी कधी पहिल्यांदा आलेली गाडी देखील विजयी होते. त्याच्यामुळे या स्पर्धेतनं संयम देखील शिकवला जातो, जिद्द देखील टिकवली जाते आणि या सगळ्याचा पारंपरिकतेचा इतिहास जपण्याचं काम महाडिक साहेब या स्पर्धेतनं होतं. आणि ही स्पर्धा इथल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांनी आयोजित केली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि आज योगायोग आहे, आज या स्पर्धेची सुरुवात आपण छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून केली, पण तमाम जमलेल्या प्रेक्षकांना मला सांगताना आनंद होतोय की काल केंद्र शासनानं जो जागतिक पातळीवर एक प्रस्ताव पाठवला होता की महाराष्ट्रातले अकरा जे गडकिल्ले आहेत याचा जागतिक वारसा स्थळ म्हणून जगाच्या पातळीवर समावेश व्हावा. आणि अण्णा मला सांगताना आनंद होतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातले अकरा किल्ले हे जागतिक वारसा स्थळ म्हणून जाहीर झालेले आहेत. सांगण्याचा हेतू एवढाच आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, आपल्या भारताचं आराध्य दैवत आहे. पण या छत्रपती शिवाजी महाराजांवर आता जगामध्ये अभ्यास केला जाणार आहे आणि जागतिक पातळीवर काल छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे आदरानं घेतलं गेलं, हा आपल्या सगळ्यांसाठी अभिमान आणि स्वाभिमान आहे. आणि आज या परिसरामध्ये आल्यानंतर अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो की आपण जो एक संकल्प केला होता छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचा, त्याला देखील मूर्त स्वरूप आलेलं आहे. आजच त्याचं प्रेझेंटेशन आहे, सोमवारी पुन्हा एकदा शासनाकडे त्याचं प्रेझेंटेशन आहे आणि पुढच्या दोन महिन्यामध्ये आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या बांधकामाला देखील सुरुवात करतोय. ही देखील आनंदाची गोष्ट त्या परिसरातल्या जनतेला मला सांगायची होती. आज मला इथे बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि ही स्पर्धा संयोजकांनी कायम चालू ठेवावी ही विनंती करून थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद सामंत साहेब. आपण आपल्या व्यस्त कार्यक्रमातून सुद्धा वेळात वेळ काढून या ठिकाणी वाडा वेसराड सारख्या या छोट्याशा गावातील कार्यकर्त्यांच्या निमंत्रणाला मान देऊन इथं उपस्थित राहिलात आणि या सगळ्या कार्यकर्त्यांचा आनंद द्विगुणित केलात, त्याबद्दल मनापासून आपणाला धन्यवाद देतो आणि आपणास विनंती करतो आपण फीत कापून या स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन करावं. पुढचे स्पर्धक तयार राहायचं आहे. साहेबांना जोड्या पळताना बघायचे. धन्यवाद. चला पुढची जोडी घ्या. नैतिक यशवंत देसाई तुरळवाले आपली जोडी घ्या पुढे. पंच आपल्या जागेवर चला.
कृपया प्राण साहेब आलेले आहेत, त्यांनी सुद्धा टेस्ट केलं.
स्टेजवरती आता जरा तुम्ही खाली उतरा सगळे. चला सगळे कार्यकर्ते खाली उतरा.
नैतिक यशवंत देसाई जोडी घ्या पुढे. पंच पंच जागेवर चला, दोन्ही पंच, दुसरे पंच कुठे गेले? चला टोपीवाले पंच चला पटकन. नैतिक यशवंत देसाई तुरळ ही जोडी आता मैदानात येते. सावकार आणि महाराज अशी दोन बैल आहेत. ज्यांना कोणाला गुलाल घ्यायचा असेल, नंबरात यायचं असेल त्यांना बारा सेकंद आणि अठरा पॉईंटच्या आतमध्ये पळावं लागणार आहे, कारण दहावा नंबर आता बारा अठराला लॉक झालाय.